आरक्षणाच्या मुद्द्यावर दोन्ही राजे एकत्र आले ही आम्हासाठी अभिमानाची बाब आहे. दोन्ही राजांची ताकद एकत्र आली तर आम्हा सर्व तरुणांना बळकटी मिळेल. मला आज एक प्रसंग या ठिकाणी आठवतो, ज्यावेळेस छत्रपती संभाजीराजे यांची राज्यसभेवर निवड झाली आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी भारताचे प्रधानमंत्री हे नव्वद डिग्रीमध्ये वाकून त्यांचं स्वागत करत होते, असं छायाचित्र वर्तमानपत्रामध्ये आम्ही बघितलं. दोन्ही राजे जर एकत्र येऊन पुन्हा एकदा दिल्ली सरकारला व महाराष्ट्र सरकारला वाकवतील आणि त्यांनी वाकवावं, राज्य सरकार व केंद्र सरकारवर त्यांनी दबाव आणावा व maratha aarakshan व आरक्षणाला पर्यायी व्यवस्था सरकारकडून करूनच घ्याव्या. रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी आम्ही सर्वजण तयार आहोत. राजांनी सरकारवर दबाव आणण्यासाठी तात्काळ प्रयत्न करावा अशी भोळी भाबडी अपेक्षा माझ्यासारख्या तरुणांना आहे.